भरधाव कारनं पाठीमागून मोटरसायकलला ठोकरल्यानं झालेल्या अपघातात नऊ महिन्यांची गर्भवती महिला कंटेनरखाली सापडून जागीच ठार झाली, तर या महिलेचं दोन वर्षांचं बाळ गंभीर जखमी झालंय. या अपघातातून महिलेचा पती सुदैवानं बचावलाय. नियमित वैद्यकीय तपासणीसाठी ही महिला दुचाकीवरून कागलला जात असताना आज दुपारी हा अपघात घडला. अपघातातील सर्वजण निपाणी तालुक्यातील हणबरवाडीतील आहेत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कागल इथल्या आरटीओ सीमा तपासणी नाक्यासमोर आज दुपारी तीन वाजता हा अपघात घडला.
निपाणी तालुक्यातील हणबरवाडी गावचे रवींद्र बाळासो खोत यांची सव्वीस वर्षीय पत्नी सुशीला उर्फ श्वेता या नऊ महिन्याच्या गर्भवती होत्या. त्यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी रवींद्र खोत दुचाकीवरून कागलला चालले होते. त्यांच्यासोबत त्यांचा दोन वर्षाचा मुलगा विराज होता. कागल इथल्या सीमा तपासणी नाक्यासमोर एका कंटेनरला ओव्हरटेक करताना पाठीमागून भरधाव कारनं खोत यांच्या दुचाकीला जोरात ठोकरलं. त्यामुळं सुशीला कंटेनरखाली सापडल्या. त्यांच्या डोक्यावरून कंटेनरचा पाठीमागील चाक गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताच्या ठिकाणचं दृश्य अंगावर शहारे आणणारं होतं. सुशीला उर्फ श्वेता यांच्या डोक्यावरून कंटेनरचा चाक गेल्यानं त्यांचा मेंदू रस्त्यावर विखरून पडला होता. तर पती रवींद्र आणि त्यांचा मुलगा विराज रस्त्यावर आपटले. त्यानंतर त्यांची मोटरसायकल सुमारे सत्तर ते ऐंशी फूट पुढं जाऊन रस्त्यावर पडली. अपघातानंतर कंटेनर चालक पळून गेला. मात्र आरटीओ तपासणी नाक्यातील काही कर्मचाऱ्यांनी पाठलाग करून कंटेनरला पकडलं, तर कार चालक मात्र पळून गेलाय. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मात्र दुर्दैव म्हणजे अपघातानंतर सुमारे अर्धा तास खोत यांना कोणीही मदत केली नाही. अखेर कोगनोळीहून कागलला निघालेल्या रोहन कांबळे यानं एका दुचाकीस्वाराच्या मदतीनं जखमी रवींद्र खोत आणि त्यांचा मुलगा विराजला उपचारासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर विराजला कागल इथल्या सिटी प्राईड हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या अपघातात चिमुकल्या विराजचा डावा पाय मांडीतून मोडलाय, तर रवींद्र खोत किरकोळ जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच कागल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन महामार्गावरील वाहतूक सेवा रस्त्यावर वळवली आणि पंचनामा करून श्वेता यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या अपघाताची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.